विट्यात प्रचारानिमित्त उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगली न्यूजने उपस्थित केलेले प्रश्न. विट्यातील महिला मेळाव्यात महिलांनी दिल्या प्रतिक्रिया. प्रतिक्रिया देताना महिलांना गहिवरून आले. काय वाटतंय, आज महिला मेळावा होता, चांगला झाला?
बहुत चांगलं.
महिलांचा किती उत्साह वाटतोय?
सुहास अनिल भाऊचं जेवढं काम तेवढं सुहास व्हायचं. सुहास भैया आलं तरच मोरई चालणार आहे सगळं तालुक्यात, नाहीतर नाही. पाण्याचे म्हणा काय म्हणा सगळंच आणि भावनी केलंय ती सुहास भैया करणार, हे आम्हाला आहे गॅरंटी. सुहास
आमचा विनोद भाया बोलेल तसा आणि का आव ताव बोलवत विनोद भाईला
अहो कुठल्या महिलेला दुखवलं नाही, भावनी दुखवलं नाही आणि भैयानं दुखवलं नाही आणि सोनिया मॅडम. अगदी
आज आता तुम्ही ग्रामीण भागातून येत आहे, ग्रामीण भागामध्ये काही परिस्थितीत बदल झाले का? म्हणजे गावं सुधारलेत का?
हो सुधारले ते, हिरवेगार झाले ते की आता
सुधारले ती, पण आमच्या दोघं दोन पार्ट्या आहेत व त्याच्यामुळे आमचं गाव सुधारलं नाही. भाव मस्त देतात.
सुधारले ते की सुधारले गाव पाण्या पाण्याकडे सुधारले सगळं, पण ते पार्टिशन असते ना गाव
आता आलाय
हम्म.
गाव. पण आम्ही ह्यांचे जसं भाव आहे तर तसं हेच इकडं तिकडं सगळं गाव एकीकडे गेलं तर चालेल, पण आम्ही जात नाही.
का करायचं
तर आम्हाला भावांचा स्वभाव आवडतो.
आज आता अनिल भाऊंची आठवण किती येते
सारी फिरलेली बस काय केलेलं लक्ष फिरतंय.
अनिल भाऊसारखी आठवण कोणाचीच येत नाही. एवढं भावाने आम्हाला साथ दिली. पोरग वारलं तर माझ्या सुनाला, माझ्या नातवाला सगळ्याच साथ दिली.
कोण केले त्यांचं बी
तुम्हाला गहिवरून आलं म्हणजे ह्याच्यावरूनच ते त्यांचं हे कळतंय.
भावांच्या सारखी साथ कुणीच दिली नाही आम्हाला.
काय वाटतंय
अहो मस्त पैकी अनिल भाऊनच केलेला आहे आजवर. अनिल भाऊ लय चांगलं होतं. आम्ही गेलो होतो अनिल भाऊच्या बंगल्यावर. आम्ही आमचे एकदा केस लय होते मोठे, मग त्याच्याबद्दल गेलो होतो. अनिल भाऊनं तिथनंच काम केलं आमचं. चार इकती आहे ती त्यासनी मारू नका म्हणली अनिल भाऊ. तेव्हापासून आमचं आहे ते पाहुणच आहे तर माझं युवा आहे तर त्या गावचं, अनिल भाऊचं दोस्तच.
आता अनिल भाऊ नाहीत, सुहास बाबर त्यांचे उभारलेत.
आता सुभाष बाबा राहतं, मग ती बी आता चांगलीच आहेत. ती बी आता सारं पाणी कांजी आम्हाला पाहिजे ती मिळ देतात, काय कमी करत नाही.
आता तुम्ही आता एवढ्या वयस्कर आहे, तुम्ही पहिला काळ पण बघितलाय आणि आत्ताचा काळ पण बघताय, फरक दिसतोय?
हा आताच आहे. होय होय बघ, होय फरक आहे, चांगला आहे.
रस्ते असेल, पाणी असेल, सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत आलेल्या आहेत.
सारं सारं केले त्यानं, सारं केलं. पाणी पाहिजे तेव्हा देते ती, सोडते. एवढंच आम्हाला आनंद आहे, बाकीचं काही नाही.
आता लाडके बहिणीचं पण आता सुरू झाले, पैसे मिळत आहेत.
ते काय आता का आम्हाला मिळालंच नाही.
आम्हाला नाही मिळत.
हो, वयोमानानुसार.
<laughs> मिळू नाही तर ना मिळू, पण आम्ही सुभाष भाऊला सोडणार नाही.
<laughs> मग तुमचा आज जो महिला मेळावा झाला याबद्दल काय सांगाल?
अ, महिलांचा खूपच छान प्रतिसाद मिळाला. नीलमताईंनी महिलांना खूप छान अ, म्हणजे हां,
संबोधन.
हां, संबोधित केलं.
संबोधित केलं.
आणि भैयांच्याबद्दल सांगायचं तर अ, प्रश्नच नाही. भैया तेवीस तारखेला शंभर टक्के गुलाल आपलाच होणार.
महिलांमधून किती उठाव वाटतोय सुहास बाबर यांच्यासाठी
अ, खूप छान प्रतिसाद. आज बघितलं ता- तालुक्यात जिथं जातील तिथं महिलांनी भैयांचं खूप छानपणे स्वागत केले. अक्षरशः लहान मुलींनी सुद्धा स्वतःची अ, भिशी फोडून भैयांना गुलालासाठी पैसे दिल्यात. आजकाल बघताय तुम्ही, मतदानासाठी लोक पैसे देतात आणि मतदान विकत घेतात, पण इथं आमच्यात परिस्थिती उलटी आहे. स्वतः मत म्हणजे अ, पैसे देऊन भैयांना ना गुलालाची अ, आतापासूनच तयारी करायला लोक.
आणि लाडकी बहीण योजनेचा कितपत मोठा फायदा होईल?
खूप छान फायदा होईल महिलांना. पैसा म्हटलं की महिलांचा वीक पॉईंट असतोच. एकतर घरातून कोणी त्यांना म्हणजे असं स्वखर्चासाठी पैसे देत नाहीत आणि दीड हजार रुपये महिन्याला खर्चाला आले म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. काही काहींना औषधासाठी असेल, काही पर्सनल प्रॉब्लेमसाठी असेल, म्हणजे गोरगरिबांच्या दृष्टीने जर विचार केला तर ही खूप मोठी मोलाची गोष्ट आहे.
आज अनिल भाऊंच्या नंतरची पहिली निवडणूक आहे आणि सुहास बाबर उमेदवार आहेत, त्यांच्याकडून काय अपेक्षा कराल तुम्ही?
अ, अपेक्षा म्हणण्यापेक्षा भैया म्हणजे काय म्हणतात, संस्कार हे रक्तातच असावे लागतात. तसं भैयांच्या रक्तातच संस्कार आहेत आणि तालुक्यासाठी जी भाऊंची धडपड होती त्यांच्या पावलावर पाऊल भैयांनी टाकलेलं आहे. त्यामुळं अपेक्षा करण्यापेक्षा काम पूर्तीही होते, दिसतेच स्वतः आम्हाला.
काय वाटते आज तुम्ही लय उत्साहात आहे, उत्साहात आहे.
अं, उत्साह म्हणजे असं वाटेल की आता भैया आमदार झालेलेच आहेत.
अनिल भाऊंच्या कडे सगळे आहेत. आमचं गाव तर तीन टक्केने अनिल भाऊच्या मागे आहे. हां, शंभर टक्केने तरी आहे.
अनिल भाऊंच्या नंतरची पहिली निवडणूक आहे, सुहास बाबर या निवडणुकीत उभे उतर उतरलेले आहेत, त्यांच्याकडून कितपत कामाची खात्री आहे तुम्हाला?
आणि हां, हे सुहास बाबर. हां, त्यांनी तर आमच्या गावात सगळेच काम केले, काहीच राहिलेलं नाही. काही सांगायला सुद्धा ते राहिलेलं नाही. काही काम केलेलं नाही आणि हे करायचं आहे असं सांगायलाच राहिलेलं नाही. तर ते सुहास भैयाने आणि बाबर भाऊंनी सगळं काम आमच्या गावात केलेलंच आहे. डांबरी झालंय, आमचे दर्ग्याचे काम झाले आहेत आणि मंदिर, दोन तीन मंदिर पण आहेत आमच्या गावात, ते पण झाल्या. पण ते काय बोलायसारखं म्हणजे शिल्लक राहिलेलंच नाही ना.
आज इथं महिला मेळावा झाला, त्याबद्दल काय सांगाल?
हा मेळावा एकदम उत्कृष्ट आणि छान आणि सुंदर झाला आहे. आणि सुहास बाबर यांना लाडक्या बहिणी जसे म्हणास नाही तर त्याच्या अगोदर पण त्यांनी छानच काम केले. त्यामुळे महिलांचा उत्तम प्रतिसाद आणि गावोगावी जाऊन सगळेच जण चांगलेच त्यांना मतदान करतील आणि ते शंभर टक्के निवडून येतील असं आम्हाला वाटतंय.
आता ही जी लाडकी बहीण योजना जी शा राज्य शासनाने सुरू केली आहे ते सगळ्यांपर्यंत आता पोहोचलेले आहे, पण त्याचा इम्पॅक्ट ह्या निवडणुकीवर किती होईल?
खूप होणार, कारण की ज्याला गरज आहे, म्हणजे आता माझ्या मते एक सांगते मी, जे विरोधक आहे त्यांना जरी जाऊन विचारा की तुमच्या जे आया बहिणी आहेत त्यांना पण हा निय झाला आहे की नाही, कारण सगळ्यात पहिला त्यांना सुद्धा हा लाभ झाला आहे असं आमचं शंभर टक्के मत आहे.
महायुतीची काळजी एवढी जयंतराव करतायत म्हटल्यावरती मी समजू शकते की त्यांची इच्छा आहे की ते महायुतीच निवडून यावी सगळीकडे. त्याच्यामुळे त्यांनी.
स्वतःच्या कर्तबगाराचा विचार करायला पाहिजे होता.
महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदाचा उमेदवार वगैरे असं काही ठरलेलं आहे?
नाही, या संदर्भामध्ये हा पक्षश्रेष्ठींच्या संदर्भातला विषय आहे, परंतु आमच्यासारख्या तर सगळ्यांना हेच वाटतं आहे की एवढा वेळ देणारे, त्याचबरोबर सगळ्या प्रश्नांचा अंदाज घेऊन ताबडतोब त्याच्यात निर्णय घेणारे असे मुख्यमंत्री आपल्याला पाहिजेत आणि त्या दृष्टीने एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री व्हावेत अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. परंतु पक्ष सगळे एकत्र झाल्यावर काय पद्धतीने चित्र येतंय त्याच्यानंतर याबद्दलचा निर्णय तिन्ही पक्षांचे नेते घेतील.
मराठा समाजाच्या.
नंबर गेमवर चालू आहे. ज्याचा नंबर जास्त येईल त्याला मुख्यमंत्री पदाची
असं काही सांगता येत नाही, कारण काय की शेवटी निकष अनेक वेगवेगळे निकष असतात आणि माझ्या माहितीप्रमाणे पुढच्या काळामध्ये नंबर काही आला तरी शिंदे साहेबच मुख्यमंत्री असतील हे आधीच ठरलेलं आहे अशी आमची माहिती आहे.
लाडकी बहीण योजनेचा इम्पॅक्ट महायुतीच्या या अं, निवडणुकीमध्ये किती दिसून येतो?
खूप छान प्रश्न विचारला तुम्ही. खूप वर्षापासून म्हणजे जवळजवळ पंचवीस एक वर्षापासून मी राजकारणात प्रत्येक लोकसभा निवडणूक पाहते. महिला मतदारांची टक्केवारी थोडी कमी असायची, पण दोन हजार चौदापासून महिला मतदारांची टक्केवारी हळूहळू भारतीय जनता पक्ष आणि एन डी एकडे दिसायला लागली, वाढत गेली. त्यामुळे महिला मतदारांची वोट बँक का नाही हा प्रश्न आम्हाला विचारला जायचा. परंतु आता वोट बँकमध्ये कुठल्याही दबावाचं राजकारण न करता स्त्री मतदारांच्या काय अपेक्षा आहेत त्या बघून केंद्र सरकारने इंधनाचा प्रश्न, घरांचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, लखपती दिदी, बचत गटांच्यासाठी कर्जाच्या योजना, जननी सुरक्षा योजना अशा सुरू केलेल्या आहेत, ज्याच्यामधून महिलांचा सहभाग वाढत गेला. आणि आता लाडकी बहीण योजना, लाडकी लेक योजना, अर्ध तिकीट, अन्नदाता शिधा यामधून स्त्रियांच्या काय गरजा आहेत हे ओळखून त्यांना प्रतिसाद सरकारने दिल्यामुळे स्त्रियांचा उत्साह राजकारणामधला वाढलेला आहे. आणि आम्ही लोकसभेच्या वेळेलाही सर्वे केला होता, तर महिलांनी सांगितलं की आम्ही सभा संमेलनातून ऐकतो, पण वर्तमानपत्र आणि चॅनेल्सवरच्या बातम्या वाचून सुद्धा मतदानाचा आम्ही निर्णय घेतो. ही जागृती त्यांच्या डिजिटलायझेशनमुळे पण आलेली आहे, कारण गोरगरीब महिलांच्या हातात सुद्धा मोबाईल निधी मोबाईल आलेला आहे, बँकेचं त्यांना नोटिफिकेशन येतं आणि त्याचबरोबर त्यांना एक आशा मनात तयार झाली आहे. त्यामुळे हा गेम चेंजर ठरेल महिलांची बहीणची योजना. आणि गेम कसला, तर खोटं नॅरेटिव्ह पसरवण्याचा जो गेम होता आमच्या विरोधकांचा, त्याच्यामध्येही बदल घडवून आलाय.
या निवडणुकीत खोटा नेरेटिव्ह कुठला पसरला गेलाय किंवा जातोय असं आपल्याला पण वाटतं?
काय काय गेलं
या निव या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीकडून कुठला खोटा नेरेटिव्ह पसरला जातोय असं आपल्याला वाटतंय?
हे तर सरळ सांगता येतं की तीन हजार रुपये आम्ही देणार आणि त्याचा मेसेज आला. त्यामुळे बऱ्याचशा महिला बिचाऱ्या भोळ्या भाबड्या आहेत, त्या स्वतःचे फोन बघतील की आपल्याला तीन हजार आलेत का, आणि ना महाविकास आघाडीचा पत्ता आहे, तीन हजार रुपये आलेले आहेत. त्यामुळे ही सरळ सरळ महिलांची फसवणूक आहे. त्याच्यात एक डिसेंबर तारीख ठेवलेली आहे. त्यांची जर का तेवढी धाडस असतं तर त्यांनी ती तारीख अठरा डि अठरा नोव्हेंबर ठेवायला हवी होती, जेणेकरून आधीच ते ते देऊ शकले. आणि ते महाविकास आघाडी म्हणून सरकारचा पैसा येत नसतो, आमचा सुद्धा पैसा जो जातोय तो गव्हर्नमेंटचा पैसा जातोय. त्यामुळे अशा पद्धतीने महिलांची दिशाभूल करणं त्याचं त्यांचं खोटं नॅरेटिव्ह आहेच.